आणखी काय काय केलं पाहिजे, ते जे बॉडीगार्ड त्यांच्या बरोबर होते शेवटपर्यंत, खल निग्रहण आहे, सदरक्षण आहे, खल निग्रहण आहे म्हणतो आपण पोलीस. हा, जोपर्यंत पोलीस तिथे होते, आता यांच्यावरती आरोप झाला, गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल झाला त्यावेळेस सुद्धा पोलीस संरक्षण त्यांना होत. मग त्या पोलिसाचं बॉडीगार्डचं काम काय होतं? पोलीस स्टेशनला सांगणं, यांच्यावर गुन्हा दाखल झालाय, यांना पटकन अटक करा. त्याऐवजी मला वाटतं ते मस्त पैकी त्या बॉडीगार्डला म्हणले असतील, आका तू जरा इथंच थांब, मी आता जरा फरार होतो आणि मग फरार झाल्यावर तू काहीतरी सांग. मला असं वाटतं एस पींनी तातडीनं त्यांना निलंबित सुद्धा करायला पाहिजे. कोण आका बरोबर त्यांचे प्रेमी झाले होते का काय का काय, आणि स्टेप्स जे आहेत ते ह्यांच्या सगळ्या मुवमेंटवरती लक्ष ठेवून आणि विमा कंपन्या ज्या पद्धतीनं मागील एक वर्षाचे आणि सगळ्यांचे सीडीआर तपासले त्या पद्धतीचे सगळ्यांचे सीडीआर जर तपासले तर हे लोक कुठे आहेत कुठे नाही, कोण कोणाला काय बोललो हे सगळं कळेल.
ओके.
आणि हे सगळेचे सगळे आज मोर्चात नाही आले काय जोडे खायचे का? लोक जोड्याने मारतील ना. मत हाणलेत ना आता आता मला एक लाख चाळीस हजार दिले, दादाला लाखाच्या वर मत पडले, संदीपला पडले, तिकडं राजांना पडले, यांना पण पडले, मुंदडाताईंना. आता ठीक आहे, ते परदेशात गेलेले आहेत मुलं, त्यांचे सासरे बुवा येतील, काका जे आले म्हणजे समजा ते आमदार आले, म्हणजे सगळे आमदार येतील.
मला काय बोलू?
इथं जे आहेत जिल्ह्यामध्ये आता सहा आमदार सात आमदार आहेत आता सध्या गेले, सात पैकी पाच आमदार मला वाटतं हजार आहेत, दोन आमदार हजार नाही. कोणाचाही दबाव काही असू शकत नाही. आणि सुरेश भाऊ तुम्हाला मी सांगतो, आता या दुनियामध्ये पूर्वीची जुनी म्हण होती, कोणाच्या बापासाठी कोणी मिशा काढत नाही, आता कोणाच्या बापासाठी कोणी दाढी करत नाही. त्याच्यामुळे याच्यात कोणाचा दबाव बाबाव तसले काही येऊ शकत नाही. फक्त एक आहे की कोणीतरी एक बीड जिल्ह्यातला प्रतिनिधी मंत्रिमंडळात आहे, अजूनही पोलिसला खाली मला असं वाटतंय की हे मंत्री सांगत आहे का काय, या मंत्र्याच्या विरोधात जायचं का नको, उद्या गप्पन पुन्हा तेच गार्डियन म्हणून येतेत का, असे बी काहीतरी भीती की त्या लोकांना वाटते का काय, तेवढाच दबाव असला तर असू शकतो.
आज स्वर्गवासी संतोष देशमुख यांच्या हत्येला एकोणीस दिवस पूर्ण झाले. हे प्रकरण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हिवाळी अधिवेशनामध्ये विधानसभेमध्ये जवळजवळ दोन दिवस याच्यावरती चर्चा चालू होती आणि तिसऱ्या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांनी उत्तर दिले.
अरे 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 पत्रकार आहे का काय रे? मागे का सिटिंग कर बसलो.
अतिशय स्पष्ट भूमिका मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी व्यक्त केली की आरोपी त्याची जी काही या दोन प्रकरणं झालेले आहेत, एक खंडणीचं प्रकरण आणि हत्येचं प्रकरण,
हो पत्रकार.
दादा कॅमेरा लो.
या दोन्ही प्रकरणाची पाळंमुळं आम्ही खणून काढू. कितीही राजकीय मोठा त्याच्यामध्ये नेता गुंतलेला असेल, कार्यकर्ता गुंतलेला असेल तरी आम्ही कोणाची गय करणार नाही आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाला न्याय मिळवून देऊ अशी भूमिका मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली. परंतु दुर्दैवानं आज दोन्ही घटनेमधील आरोपी अद्यापर्यंत अटक होऊ शकलेले नाहीत. हे अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि आज हे सर्व सर्व आरोपी जर अटक झाले असते तर कदाचित तपास सुद्धा संपत आला असता. अशी परिस्थिती असताना सुद्धा यामध्ये दिरंगाई होते आणि याबद्दलचा फार मोठा आक्रोश सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये आहे. बीड जिल्ह्यातला सर्वसामान्य माणूस आज बीडच्या रस्त्यावरती आपल्याला दिसेल हा आक्रोश व्यक्त करण्यासाठी आणि निश्चितपणानं या मोर्चाची दखल ही सरकारला घ्यावी लागेल. सरकारने जर दखल घेतली नाही तर पुढची आंदोलनाची काय दिशा राहील हे आम्ही वेळोवेळी ठरवू. परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय देण्याच्या बाबतीत आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीमागे खंबीरपणानं उभे आहेत आणि हा न्याय मिळेपर्यंत आमचा लढा हा चालू राहणार.